नमस्कार, सुस्वागतम, welcome. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी ना यूट्यूबची तारीफ करते. यूट्यूबवाल्याची मी तारीफ का करते तुम्हाला एक सांगते, ठीक आहे. जे आहे ते खरंच सांगते, काय खोटंपणा तसला काहीच नाही. आणि मला कोणापासून काय लपवायचं काही गरज नाही, बरोबर आहे का नाही? कोण काय माझं घेणार नाही. यूट्यूबवाला मी बघा तुम्हाला सांगते, मी टिकटॉकपासून मला सगळे लोक ओळखतात आणि खूप लोक मला ओळखतात, म्हणजे अजून पण ओळखतात, असं नाही की नाही ओळखत. मला टिकटॉकपासून मी छोट्या घरापासून ते मोठ्या घरापर्यंत ते लोक मला ओळखतात. माझे फॉलोवर आहेत अजून, मला सांगते, माझी फॅमिली म्हणतात, यूट्यूब फॅमिली. तर मला यूट्यूब फॅमिलीवर सांगायचे, दिवाळीचा मौका आहे, खोटं नाही बोलणार काहीच. तर मी आज तुम्हाला सांगते यूट्यूबमध्ये मी किती कमवलं, काय घेतलं, काय नाही, हे तुम्हाला मी आज दाखवायचा प्रयत्न करते. बघायला गेलं ना तर यूट्यूब हा चॅनल खूप छान आहे, त्याला मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. कारण की हे यूट्यूबमुळे किती तर लोकांचा बंगला झाला, गाडी झाली, घोडा झाला, इतर काय गोष्टी झाली, कपडा झाला, लत्ता झाला, दागिना झालं, सगळं काही काय घेतलंय यूट्यूबमध्ये यूट्यूबवाल्यांनी. म्हणजे आता उदाहरणार्थ बघा, माझ्याकडून तर मी कोशिश म्हणजे माझ्याकडून तर मी सांगते मी काय घेतलं, बरोबर आहे का नाही? आणि मी काय गमवलं आणि काय कमवलं हे पण मी तुम्हाला सांगते. आता उदाहरणार्थ असं आहे बघा, हो का, हे लाईफमध्ये असं असतं, एखादी व्यक्ती जर मुहूर्त जाते, बरोबर आहे का नाही? एखादी व्यक्ती जर मुहूर्त जाते आपल्या आपल्या हिमतीवर, पण आपल्यामध्ये खूप घाण सवय आहे, तिला मागं कसं खेचायचं, तिला मागं कसं खेचायचं, अरे ती मोहरं चालली, अरे ती मोहरं चालली. पण तुम्हाला एक सांगते, मी आतमध्ये गेलते ना बिग बॉसमध्ये, तेव्हा तिथल्या लोकांचं संघसुद्धा मी म्हणजे असं बोलली. आणि काय लोक तिथं, जरूर नाही की आपल्या इंडियाचीच लोक आहेत तिथं, अजिबात नाही, तिथं बाहेरगावची पण लोकं आहेत तिथं. ते असतात ना फॉरेनर लोकं बोलतात, ते काळे लोकं, गोरी लोकं, ते पण तिथं आहेत आतमध्ये. आणि प्रत्येक बॅरेटमध्ये 10, 9, 10, 15 लोक असे प्रत्येक बॅरेटमध्ये आहेत. जसं इंडियाची लोकं बघा 40 असतात, तर 40मध्ये 10 लोकं तर असतात, हमखास असतात फॉरेनर लोकं. विचार करा, असे ते किती असे बॅरेट असतात, 6 बॅरेट असतात, 6 म्हणजे असतात 1 2 3 4 5 6, 6 नंतर 1 2 बच्चा बॅरेट, हे किती झालं, जवळजवळ 7-8 बॅरेट आहेत तिथं, मोठे मोठे बॅरेट आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येक बॅरेटमध्ये 9, 10, 5, 7, 8 असे काही काय असतात फॉरेनर लोकं, ते गोरी लोकं, काळे लोकं असतात ना ते लोकं. तर त्यांच्यामध्ये कशी एकी आहे माहिती आहे तुम्हाला? जर आपला इंडियाचा एखादा व्यक्ती त्या सगळं भांडला तर ती लोकं काय करतात माहिती आहे का, सगळी लोकं एक होत्यात आणि आपल्या इंडियावाल्याला भांडतात. तुम्हाला एक सांगते, मी तिथं बघितलंय आणि अजून पण तिथं चालतंय. तर मी ते बघितलं, आपण जर एखादी इंडिया लोकं त्यांच्या संग भांडलं तर ती सगळी लोकं एक होत्यात आणि एक विचाराने ते लोकं भांडतात आपल्या संग. आणि आपली लोकं काय करतात माहिती आहे, तिथं असताना आपली लोकं ही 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 <laughs> आता कसं वाटते बरं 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 बरं, आता कसं वाटते बरं बरं बरं. अशी आपल्या इंडियाची लोक तिथं आतमध्ये, हा आतमध्ये. पण असं म्हणणार नाही की चल बाबा आपण सगळी एकी आहे, आपण सगळी भारतातली लोक आहेत, आपण सगळे एकजूट हो. आपण जिथे किती 10 10 10 10 किती झाली, 40 लोकं झाली. आणि आपली किती 30,000, 30 लोकं पण पकडली तर 30 लोकांनी किती आपला गट्टा बनतोय हा विचार कोणी केला कधी? कोणीच नाही केला. पण मजा घ्यायची, अरे यार कसं तुला बोलली, कसं तुला बोलली, कैसा तुला गाली दिया, कैसा तुझे गाली दिया. ही लोकं असं चालतं आपल्या इंडियामध्ये. बहुत मजा आया, बहुत मजा आया, और थोडा मजा आना चाहिए था, और थोडा मजा आना चाहिए था, और मजा आली असती, अशी आपल्या इंडियाची लोकं बोलतात तिथं. आतमध्ये होती ना मी आतमध्ये, ह्या 2 वर्षात मी खूप काय हे केलं. तसंच बाहेर पण तसंच आहे. एखादी जर व्यक्ती मोहरत जात असेल तर तिला कसं बाहेर खेचायचं, कसं मागं खेचायचं हे आपल्या लोकांना माहिती आहे चांगलं. आता विचार करा, मला नवरा नाही, मला कोणाचा एक रुपयाचा आधार नाही, मी माझं पोरगं सांभाळते, माझ्या पोराला काय पाहिजे आणि काय नको हे सगळं मी त्याला बघते. बरं ती पाजून म्हणा कुठं काय पण म्हणा, मी आपलं व्हिडिओ टाकते, घाण काम तर मी करत नाही. पण काय लोकांना असं असं कोणता आहे जगात की तो पाजतच नाही? असा कोणता ह्या जगात आहे की तो पाजत नाही, बिना पाजताचा तो राहतो? आजकाल तर सगळीकडे चाललंय. आजकाल तर ते इंस्टाग्रामला मी बघते व्हिडिओ, सगळी लोकं पाजत दाखवतात, पूक पूक पूक. अरे रावा, हे तो आम आहे, खुले आम करतात सगळे, हवा का झोका आहे, आला तसा गेला, कुणाला आयर नाही केला, बरोबर आहे का नाही? आणि तिथं पण सगळे लोक हेच करतात. असा कोणताही इन्सान नाही की त्याला पादा येत नाही, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एक सांगते, हे जळण, हे मारामारी, हे ते कर, असं खूप काय चालते. चला, हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा सांगते, आता मी का होईना टिकटॉकमध्ये होती, टिकटॉकमध्ये एवढी फेमस, कोणी कोणी लोक माझा व्हिडिओ सेव्ह करून आपल्या व्हॉट्सअपला ठेवायची स्टेटस म्हणून, कोणी कोणी एकामेकाला पाठवायची. किती लोकांनी माझं ॲक्टिंग केली, किती लोकांनी माझी नक्कल केली, किती लोकांनी माझा आवाज घेतला. ते पण गाणं होतं, एक्सक्यूज मी कमेंट करने वालो याद रखना मेरी लाईफ है मैं जैसी चाहो जियो तुमसे मतलब. जरूर जरूर माझ्या हिरोने सुद्धा माझं गाणं, माझा आवाज घेतला, बरोबर आहे की नाही? आता तो माझं कोणाचं नाव तर मी घेत नाही माझ्या लाईव्हवर, माझ्या व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्सला मी लिंक टाकते, ते ते गाणं आहे, एक्सक्यूज मी कमेंट करने वालो याद रखना ये मेरी जिंदगी है मैं जैसी चाहो जियो तुम्हारे माँ का माँ का, ऐसा करके मैं वो गाना मैंने एक मतलब एक डायलॉग बोलला. त्याच्यात पण तिने कोणीतरी माझा तो व्हिडिओ म्हणजे त्याच्यामध्ये माझं ते एकदम सॉन्ग केलं, किती फेमस झालं, मिलियनमध्ये यूज झाले त्याला, बरोबर आहे. ती पण काही लोकांना जळण झाली, बरोबर आहे का नाही? की हां ही बघा अनपढ गवाळ पाचवी नापास, हे बघा हिचं गाणं आलं, असं तिथं पण जळण, ठीक आहे. आम्हाला त्याचं बी काय लेणं देणं नाही, जळताय जळा, अजून जळा, मला काही फरक पडत नाही. ती पण झालं, त्याच्यानंतर मला काही फरक पडत नाही. मग मला ते आतमध्ये टाकायचा प्रयत्न केला, चॅनल बंद करायचा प्रयत्न केला. अरे विचार करा तुम्ही, एखाद्या जर व्यक्तीला नवरा नाही, मुलगा सांभाळते, आपलं लोकाची भांडी घासून, लोकाचं घरकाम करून बिरून जर एखादा व्हिडिओ टाकला, जर ती व्यक्ती पुढं जात असेल, तिला सपोर्ट करायच्या ऐवजी तिला मागं खेचायचं. मला कुणाचा आधार आहे का सांगा?
माझ्या पोरापासून मला 2-2.5 वर्ष मला लांब म्हणजे लांब ठेवलं. शेवटी तो माझा मुलगा आहे. देवाने माझी परीक्षा घेतली म्हणून मी समजते, हा विचार करून मी चालते. बरोबर आहे का नाही? मी कधी कधी असं विचारते की मी आजारी पडली होती आणि मी कोमात गेली होती आणि कोमात आता बाहेर आली. मी सगळं काय विसरून गेली. मला कोणाशीही काय लेणं देणं नाही. पण मला आता इथनं पुढं जगून द्या चांगलं, इथनं पुढं मला जगून द्या चांगलं, माझ्या लेकरासाठी जगून द्या, माझ्या लेकरासाठी मला खाऊन द्या, पिऊन द्या आणि माझ्या लाईफमध्ये मला जगून द्या. माझ्या लाईफमध्ये 4 दिवस जिंदगी आहे, आज आहे उद्या नाही, आज आहे उद्या नाही, ते पण तुम्हाला सांगते. तुम्ही पण जगा, इतरांना पण जगू द्या. ठीक आहे, ते झालं. त्याच्यानंतर मी यूट्यूबमध्ये काय कमवलं, ठीक आहे, यूट्यूबमध्ये मी भरपूर कमवलं, मी खोटं नाही बोलणार. यूट्यूबमध्ये हे घर आहे ना, राहतं घर आहे माझं, हे घर, हे जे घर आहे, हे जागा आहे 4 गुंठा, हे घर मी कमवलं यूट्यूबमध्ये. माहिती आहे तुम्हाला? मला पगार यायचा, मी प्रत्येक महिन्याला FD बनवायची, खाऊन पिऊन मस्तपैकी तुमतुमीत आपलं FD बनवून ठेवायची. का तर बरोबर वक्ता साथ म्हणजे आपल्या पैशाची गरज असते, बरोबर आहे का नाही? नुकतीच मी गावी आली होती, त्या टायमाला खूप लोकांनी गाडी घेतला, घोडा घेतला, हे घेतला, ते घेतला. मला पण असं वाटलं की मी पण एखादी गाडी घ्यावं, मला पण असं वाटलं. पण नंतर मी असा विचार केला, गाडी घेऊन त्याला पेट्रोल टाका, त्याला खर्च आला, कुणी ठोकली बिकली तर परत त्याला खर्च करा. आपण आता 6 लाखाला गाडी घेतली, त्याचं किती अर्धे पैसे, बरोबर आहे का नाही? आता विचार करा, 6 म्हणजे आता 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी मी हे घर घेतलं होतं. विचार करा, हे घर घेतलं होतं आणि 2.5 वर्षापूर्वी कुणी एखादी गाडी घेतली असेल तर त्याने आता तो 6 का, आता ते बघा पहिले किती गाडीला होती किंमत, एक कार्पो गाडीला 6,000, 6 लाख, 5 लाख, 3 लाख, 4 लाख असं होतं, बरोबर आहे का नाही? तर मला तेच म्हणायचं आहे, जर तुम्ही त्या टायमाला कोणी गाडी घेतली असेल तर तुम्ही आता विकाय जावा, तुम्हाला पैसे किती येतात? अर्ध्याचं पण अर्ध, म्हणजे चव्हाणी 1 रुपयातनं अर्ध पण नाही, त्याचं पण अर्ध, म्हणजे तुम्हाला एकदम एकदम छोटी रक्कम येईल. आता हे का घर होईना, मी आज काय काढलं तर विचार करा, मला डबल काय टिपल पैसे येतात ह्या घराचं मला, बरोबर आहे का नाही? कारण की गावाला आता जागाच नाही भेटत. हे जर घर विकाय काढलं तर मला ह्याचं डबल काय टिपल काय चोबल पैसे येतात ह्या घराचं मला. ह्या घराचं तुम्हाला जागा दाखवू, माझी किती जागा आहे, कमसे कम 3.75 गुंठा जागा आहे, माहिती आहे तुम्हाला. पण त्याच्यानंतर मी ह्याला किती खर्च केला, आता मी त्या टायमाला घेतलं, त्या टायमाला जवळजवळ खूप महाग मला पडली ही जागा, कारण मी मुंबईला होती आणि मला काय वाटलं तेव्हा सगळी लोकं बोलायची की महाग आहे, महाग आहे, जागाच महाग आहे, जागाच महाग. त्या टायमाला महाग नव्हती, पण तरी पण मला ही महाग लागली. तरी मी घेतल्यानंतर 2-2.5 लाख रुपये मी खर्च केला.
बाथरूम केलं, पाणी घेतलं, ते कंपाऊंड करून घेतलं, मुरुम टाकला आणि कलर करून घेतला, घराला दुरुस्ती करून घेतलं. हे घरासकट मी ते जागा घेतली होती. म्हणजे मी हे यूट्यूबच्या पैशाने घेतलं. म्हणजे मला यूट्यूबला पगार चांगला यायचा आणि अजून पण येतो. मी खोटं नाही बोलणार तुमच्यापासून. कसं आहे, यूट्यूब एकदम आहे ना आपलं एक बँक म्हणायला लागेल सगळ्यांसारखी. आता बघा, आता बी किती लोकांनी बंगलं बांधलं, कोण प्रमोशन करतं, कोण घर घेतं आहे, कोण हे घेतं आहे, कोण ते घेतं आहे. एवढं मोठा मी जागा घेतला. आता माझी पण खूप इच्छा आहे. आता मध्ये बघा, मी एक व्हिडिओ काढला होता एका बंगल्याची. मला पण वाटतं की मी एकदा बंगला बांधू, मस्तपैकी लाईफ सेटल करू, चांगला आहे तसं. पण एका एकटी बाई नाही करू शकत एवढं. मस्त करू, मस्त वाटतं करू, पण कसं आहे, मुलगा छोटा आहे, मला कोणाचा आधार नाही, एक रुपयाचा आधार नाही. आता मी 2 वर्ष आतमध्ये होती, विचार करा. माझं जर कराय कोण असतं तर मी 2 वर्ष आतमध्ये नसती राहिली, मी बाहेर आली असती. पण कराय कोणीच नाही. आणि समजा जर मेहनत आतमध्ये बघा, आता खूप लोक मला अशी बोलतात की बाबा मी जर तुझ्या जागे असतो तर मी हे घर बार विकून बाहेर आलो असतो. ठीक आहे, मान्य आहे, मी पण तेच केलं असतं. पण मी कुणा विश्वास करू, कुणा विश्वास करू? आता एवढं घर विकलं असतं, त्या लोकांनी पैसे घेतलं असतं, भलं वकिलांनी पैसे खाल्लं असतं, हे केलं असतं, ते केलं असतं. आजकाल माहिती आहे ना, वकील चांगलं भेटतात का, भेटतात का चांगलं? तेच मला बोलायचं आहे, बरोबर आहे का? आता मी आतमध्ये, माझा भाऊ अनपढ, माझं पोरगं लहान, कोणच्या वकिलावर विश्वास करायचा? पैसे घेऊन पण नाही मला सोडवलं असतं तर मी काय केलं असतं? माझं घर ते घर गेलं असतं, माझं हे पण गेलं असतं, तेच टाईम लागला असता, बरोबर आहे का नाही? मग त्याच्यामुळे मी म्हटलं की नको भाऊ, म्हणलं काय घरबीर काय विकू नको, राहून दे, बघू काय असेल ते. म्हणलं मी तकलीफ झेलली कशासाठी? लेकरासाठी. एक आईच हे सगळं करू शकते. आता एक एक दिवस तिथं मुश्किल आहे राहायचा. तिथं बाथरूमला जायला तकलीफ, आंघोळ जायला तकलीफ, खाण्याची तकलीफ, झोपायची तकलीफ. एका लादीवर चिटकून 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 झोपतो. कुणाला खुजली आहे, कुणाच्या डोक्यात वा आहेत, कुणाला काय म्हणून नाही, कोणाला पादा येतंय, कोण बाजूला झोपतंय, कितीतरी घाणपणा येतो. तसल्यामध्ये मी झोपली, तसल्यामध्ये मी खाल्लं, बाथरूमच्या शेजारी बसून खाल्लं, जिथंच हागायचं तिथंच झोपायचं तिथंच खायचं. विचार करा तुम्ही, एवढे वाईट दिवस काढलेत माहिती आहे. ते विसरू शकतो का आपण दिवस? कधीच नाही विसरू शकत. ते तिथून आल्यापासून माझ्यामध्ये किती बदल झाला आहे की जिंदगी पुन्हा नाही. हे जिंदगी आपण जेव्हा ना आम्हाला जर कोट लागायचं असं वाटायचं, बाबा बरं झालं माझं कोट लागलं, बरं झालं माझं कोट लागलं, मला आता बाहेरची हवा भेटन, मला बाहेरची हवा भेटन असं वाटायचं. माहिती आहे तुम्हाला, आपण आझाद आहे, आझाद. आझाद आणि कैदमध्ये किती फरक आहे तुम्ही बघून घ्या. तुम्ही 2 दिवस स्वतःला बंद करून बसा, ना फोन ना बिन ना काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही 2 दिवस असं गप बसा, असं गप, बिना फोनचं काहीच नाही. आणि एकाच लादी झोपायचं आणि त्या बाटल्यातनी पाणी, आणि जर बाथरूमला पाणी नसेल तर बाटल्या घेऊन जायचं बाथरूममध्ये, हे पण लक्षात ठेवा. आणि एवढंसं पाणी, एक एवढीशी बकेट असते तेवढं पाणी, ती पण कधी भेटतं कधी नाही भेटत एकदम. तुम्ही असं करून बघा, तुम्ही स्वतःला स्वतःमध्ये तुम्ही असं हे करा, बंद ठेवा स्वतःमध्ये, मग तुम्हाला कळेल की बंद रूममध्ये राहणं कसं असतं आणि खुलं आझाद. हे आझाद आहे आपण, आपला भारत देश आझाद आहे. आपण मन पाहिजे तिथं फिरू शकतो, पाहिजे तिथं जाऊ शकतो. तसं नाही हो आतमध्ये लोकांचं, तसं नाही एकदम. जेव्हा ते लोक सोडत्यान, जेव्हा एखादा बाहेरचा कार्यक्रम येतो आतमध्ये, तर तो कार्यक्रम बघण्यासाठी सुद्धा एक अर्धा तास, एक 2 तासाची परवानगी भेटती. 2 तास कधीच नसतात, एक तासाची परवानगी असते, एक या अर्धा तासाची परवानगी असते. तेवढं अर्धा तास जेव्हा तो प्रोग्राम होतो तेव्हा सगळ्या बायका असं विसरून जातात, अरे यार आपण तो बाहेरच आलो यार, मस्त मस्त. आणि जेव्हा जेव्हा तो प्रोग्राम संपत असतो तेव्हा असं वाटतं यार प्रोग्राम संपला यार, आता परत आतमध्ये जायला लागेल, परत ते बंद कोंबडीगत राहायचं, असं असं होतं. माझं सांगा, मला पण असं वाटायचं. पण जेव्हा तो कार्यक्रम होतो तेव्हा आम्ही गुऱ्या मारायचा, काय मजा आहे, वा काय गाणं म्हणते, वा काय गाणं. तुम्हाला सांगू, आतमध्ये सुद्धा आहे ना ते गाणं होतं बघा, ते तुम्हाला ते गाणं ऐकवते. खोया खोया चांद खुला आसमान, तुमको भी कैसी नींद आएगी, हमको भी कैसी नींद आएगी. ओ ते गाण्याची जे गाणे ज्या गायकने गायलंय ना, ती हिरोईन आतमध्ये आली होती. ते गाणं मला एवढं आवडलं होतं ना, हे गाणं मी बोलले ते गाणं, ती हिरोईन आतमध्ये आली होती. आतमध्ये म्हणजे झेलच्या आतमध्ये हे गाणं गायला ती आली होती. एवढं तिने गाणं मस्त गायलं, वा आम्ही धुंद, वाह क्या गाणं आहे, माहिती आहे, एवढं गाणं मस्त बांधलं. मला ते गाणं ऐकून सुद्धा मला खूप छान वाटलं. मी किती दिवस तर ते गाणं ऐकवायचे. जेव्हा आतमध्ये ते कलरिंगवाले यायची ना, कलरिंगवाले कलरिंग शिकवायला आम्हाला ड्रॉइंग क्लास, तर तिच्यापाशी तो आहे ना तो असायचा ब्लूटूथ. तिला माझी मॅडम वो गाना बजाओ ना, मुझे बहुत अच्छा लगता है. तो ती म्हणे क्यों? मैं बोले मैडम पता नहीं मेरे दिल को छू गया वो गाना, इतना अच्छा लगता है गाना, बहुत अच्छा लगता है गाना. तो अच्छा ठीक है म्हणली, बजाया उसने, एक बार क्या, दो बार क्या, तीन बार क्या, कितनी बार तो मैंने बजाया. बाकी लोग बोलते क्या रे तुझे समझता नहीं, एकच गाना बजाता है, दिमाग आउट हो जाता है. मैंने चुप रे, तुझे क्या मालूम गाना क्या होता है, मालूम है ते गाण्यामध्ये काय मस्त आहे. म्हणून मी ते गाणं पण बोलून तुम्हाला दाखवलं. आणि खरं बघायला गेलं ना असे पण मला लय ते गाणं आवडलं. आणि त्या गाण्यामध्ये ती बाई आलती आतमध्ये, तेव्हा ती तेव्हापासून मला ते गाणं ऐकावलं, म्हणजे मला आवडतं. तुम्ही पण ऐकून बघा हेच गाणं, खोया खोया चांद खुला आसमान, तुमको भी कैसी नींद आएगी. खूप छान गाणं ते गायले, मला मनापासून तिला मी धन्यवाद बोलते. आणि मग ते पण ते प्रोग्राम आतमध्ये व्हायचा, नंतर ऑर्केस्ट्रा आतमध्ये व्हायचा, खूप काय व्हायचं. तेवढ्यापुरतं लय मजा वाटायची, ते प्रोग्राम बघूस तर लय मजा वाटायची, मला तर लयच मजा वाटायची. नंतर तिथं मग ती संडेला एक तासासाठी अर्धा तासासाठी डीजे लावायचं. मग तिथं आहे ना डीजेच्या वेळेस काय होतं, सकाळच्या पारी चिकन भेटायचं खायला, म्हणजे पैशाचं, आपल्या पैशाचं. मी हो का अर्धा किलो का होईना मी घ्यायची, किती 180 रुपयाचा अर्धा किलो भेटायचं. मग ती मी अर्धा किलो घ्यायची, मस्तपैकी खायची बियची. आणि मी जास्त नव्हती खात का, तर खाल्ल्यानंतर मला नाचा यायचं नाही, म्हणून मी काय करायची थोडंसंच खायची आणि मी जायची नाचायला. तिला म्हणजे मुस्कान चल मैं नाच डान्स करने जा रही. तिला म्हणजे तू ये सब बर्तन बर्तन तू साफ कर, मैं जा रही थोड़ा सा डान्स करके आती, एन्जॉय करके आती, तिला म्हणायची. तर ती म्हणायची कुठे या तू बहुत शानी है, असं वसं काय ना काय मला मुस्कान म्हणायची. पण मुस्कान आम्ही कसं आम्ही दोघी तिथं राहायचो ना दोघी जणी, तर दोघी जणी एकदम चांगलं जमायचं आमचं दोघींचं. पण तशी चांगली आहे मुस्कान, खूप मनानं खूप चांगली आहे तशी.
ठीक आहे. आणि मग ते झाल्यानंतर मग आता तुम्ही काय यूट्यूबची कहाणी, ह्याची कहाणी काय सांगत नाही. यूट्यूबमध्ये मी काय कमवलं ते सांगते. आणि जर तुम्हाला हे सगळं ऐकायचं इंटरेस्ट असेल तर नक्की मी लाईव्हवर सांगत जाईन. तुम्ही मला सांगू तसं कमेंटमध्ये सांगा. आता मी यूट्यूबमध्ये काय काय कमवलं, काय काय नाही, किती पैसा कमवला. आता पहिली गोष्ट चल तुम्हाला दाखवते. हा का, यूट्यूबमध्ये जेवढं मी कमवलं पैसे, म्हणजे कमवलं, अजून मी कमवते. तर हे माझं 2 वर्ष 2.5 वर्षापूर्वी हे घर घेतलं होतं. हे बघा, हे जागा घेतली होती, हे सगळी जागा, हे सगळी जागा, हे तर कार्पेट लावलं बिवलं, हे जागा मी यूट्यूबच्या पगारावर घेतलेली. हो का, हे घर, हे घर म्हणजे विचार करा यूट्यूब किती चांगला आहे. यूट्यूबवाला thank you so much. तुझ्या यूट्यूबच्या पगारावर मी काय घेतलं, घर घेतलं. आणि जर गाडीन घोडा घेतला असता तर मी त्याला काहीच करू नाही शकले असते, तो काय कामाचा. आता हे जागा मी काय गेलं तरी मला डबल काय चोबल पैसे येतात. हो काही जागा, हे बघा, बघू शकता. एक मिनिट. हो का, हे घर, हे चिंचेचं झाड, हे जागा, किती जागा आहे बघितलं का. हे जागा हिथून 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 त्या बाथरूमपर्यंत जागा बघा. हे बघा, हां, हे जागा, हे दारामध्ये अशी गाडी लावू शकतो. हो का, पाणी घेतलं त्याच्यानंतर आपल्याकडं भरपूर काय. हो का, हे बाथरूम मी घेतल्यावर नंतर हो का, इथं उमरात झाड नव्हतं, काय नव्हतं. आता काल छटले बघा हे झाड. हो काय उमरा कुठं ते शेरदा बिरदा खायच्या नाही, हे उमरात झाड नव्हतं, काय नव्हतं. म्हणजे आपल्या इथं स्वामीसुद्धा आल्यात. हो का, हे झाड मी छटून घेतले. आता इथं मस्तपैकी मी कट्टा बनवणार आहे. हो का, इथं हे झालं ना थोडंसं झाड म्हणजे थोडंसं माझं जरा सटिंग म्हणजे सेटिंग व्हायला पाहिजे. तर इथं मी हे करीन बघा, कट्टा बनवून घेईन एकदम. हे यूट्यूबमध्ये मी कमवलं आणि यूट्यूबमध्ये मी हे केलं. आता मी बघा अजून पैसे साचवीन. इथं मस्तपैकी दोन खोल्या का होईना, इथं ह्या साईडला की कॉलर बिलर टाकू शकते, इथं बंगला बांधू शकते, माहिती आहे. हे बघा कमवलं. ठीक आहे, चला. तुम्ही म्हणसान स्मिता तू गाणं किती चांगलं गाली, आणि खरोखर सांगते मला आतमध्ये पण लोकं म्हणायची तू गाणं किती मस्त गाते गं, एकदा गाणं गाणं, एकदा गाणं गाणं, असे मला खूप लोकं बोलायची. पण खरं सांगते मला गाण्याचा खूप शौक आहे. खूप लोकं गाणं बोलायचं ते मला तरस मला बोलायची, ठीक आहे चल तुझं मी काम करते, तुम्हाला गाणं म्हणून दाखव, अशी बोलायची. ठीक आहे भावांनो, हे बघा आपल्या यूट्यूबमध्ये हे कमवलं मी, यूट्यूबमध्ये मी घर घेतलं. अजून मी काय घेतलं हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते, ठीक आहे. आणि मला एकूण पैसा किती आला, म्हणजे किती मला पहिला पहिला पगार यूट्यूबमध्ये पहिला पगार माझा किती आला होता, जसं मी यूट्यूबमध्ये जसं घुसली ना तो पहिला पगार मला किती आला होता हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करेन एकदम, ठीक आहे. कारण मी तुमच्यापासून काही लपवणार नाही. पण आहे ना, जर माझ्या आहे ना मला मला खोटं काय बोलायची गरज नाही, काहीच नाही. मी जे आहे ते खरं सांगते, माझी रिअल जिंदगी तुम्हाला दाखवते. आता मी गावाला आल्यापासून मी कधी दाखवत नाही की मुंबईला मी राहते, मी चुलीवर जेवण का बनवू, उलटं मी सोकुशीन करते का तर 4 दिवस आपल्याला गॅस जावा म्हणून. खूप लोक माझ्या आता सुवर्ण संघ मी चांगली राहते, सुवर्ण संघ गोड बोलून राहते. आता तुम्हाला किती लोक असे आहेत बघा की भाऊजं ना भाऊजाचं पटत नाही, काहीच नाही. तसं आपलं राहायला पण लागतं ना. आपण जर गोड बोलून राहिलं बिलं, सगळं काम करून घेतलं व्यवस्थित, तर सगळं आपण बी त्यांचं संग काही ना काही करायचं चांगलं. आता सकाळी मी लाईव्हवर गेली होती, तर एकाने मला कमेंट अशी केली होती, तुम्ही म्हणता की गोड बोलून काम करून घ्यायचं, मग एखाद्या व्यक्तीला गोड किती बोलते कामच नाही करत, तसं कशात त्याला काय करायला लागेल ते सांगते. त्याला तुम्ही काय करायचं, ते तुमचं काम ऐकत नाही, त्याला एखादं काही ना काही नवीन काहीतरी घेऊन द्यायचं, अर्ध्या तोळ्याचं सोनं काहीतरी घेऊन द्यायचं, एखादा फोन घेऊन द्यायचा, एखादी साडी घेऊन द्यायची, तिला काय म्हणा नटापाटा सामान घेऊन द्यायचं, पार्लरमध्ये घेऊन जायचं, काय पण घेऊन द्यायचं. त्याच्यामध्ये पण माणसांचं मन पगाळतं आणि ते खुश होतं एकदम, बरोबर आहे का नाही? असं करत जावा. एखाद्याला गोड बोलायचं तसं चांगलंच गोड बोला, गोड बोलून कामं करून घ्यायची, बरोबर आहे का ना? आता मी बघा सकाळी सुवर्णाने बाहेरचं कोर्स मी सगळा स्वयंपाक करून घेतला, कारण आम्ही एकमेकीसंग गोड बोलतो, बरोबर आहे का नाही? तर चला, कोणाकोणा इंटरेस्ट आहे मला पहिला पगार किती आलता, कशी यूट्यूबमध्ये आली, कशी नाही, काय झालं काय नाही, हे सगळं तुम्हाला मी सांगायचं असेल तर नक्कीच माझा दुसरा ब्लॉगला, आता हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्हाला इंटरेस्ट असेल माझा दुसरा ब्लॉग स्मिता सातपुतेंची कहाणी यूट्यूबमध्ये कशी जॉईन झाली हे असं मी लिहिणार टायटल, ठीक आहे. तर तुम्हाला हा माझा हे आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुझा दुसरा पी सांगा आम्हाला, दुसरा पण तुझा स्टोरी सांग, म्हणजे यूट्यूबमध्ये तू पहिला पगार किती घेतला, कसा घेतला, कशी यूट्यूबमध्ये जॉईन झाली, कशी नाही, तुला कोणी म्हणजे हे केलं, कोणी म्हणजे तुला सगळं शिकवलं, हे सगळं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, ठीक आहे. आणि माझी मुस्कानची पण यशची आणि मुस्कानची कहाणी पण मला सांगायची, ती पण माझी स्टोरी बाकी आहे एकदम, ठीक आहे. तर चला आपण हे सांगायला सुरुवात करूया. आता हा माझा पहिला पार्ट, ठीक आहे. तर सगळं मी जॉईन म्हणून 20 मिनिटाचा 30 मिनिटाचा व्हिडिओ बनवत जाईन एकदम, ठीक आहे. तर बघा यूट्यूबमध्ये खूप काय पैसा आहे, तुम्ही चॅनल खोला, मस्त एन्जॉय करा, कुणाच्याही नावं घेऊ जाऊ नका, काहीच नका, आपलं स्वतःचं कंटेंट दाखवा, खूप चांगलं. आता तुम्हाला मी दुसरा व्हिडिओ सांगेन की मी पैसा किती कमवलं किती नाही. हे घर आहे ना, हे राहतं घर, हे पण मी यूट्यूबमध्ये कमवलेलं घर आहे, म्हणजे यूट्यूबच्या पैशाने घेतलेलं आहे. माझ्याकडे पैसे कुठून येणार, बरोबर आहे का नाही? आता हे घर मी किती, आणि माझ्याकडे मी सगळं स्टोरी सांगणार की मी किती पैसे मला यायचे महिन्याला, किती नाही, आल्यानंतर किती आले, आता ह्याच्या आधी किती यायचं किती नाही, हे सगळं मी तुम्हाला सांगेन एकदम, ठीक आहे. तर चला हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला सगळ्यांना माझा नमस्कार पुन्हा एकदा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. सगळ्यांची दिवाळी खुशीत जाऊन द्या, समजा सगळ्यांची इच्छा पूर्ण करत्यान, माझ्या पण करत्यान तुमच्या मागं. आणि श्री स्वामी समर्थ, स्वामींच्या तुम्ही सेवा करा, स्वामींच्या जे तुम्ही स्वामींना मागताय ना ते बरोबर स्वामी देतात, तुमच्या पदरात देतात ते. आणि बघायला गेलं ना, खरंच सांगते मी, खोटं नाही बोलत. आता माझ्यामध्ये आणि यशमध्ये खूप फरक होता जसं मी आले होते तेव्हा, पण आता ज्या स्वामीच्या कृपेने एवढं छान झालं आहे माझं ना, खूप छान झालं आहे, सगळं माझं व्यवस्थित झालेलं आहे. आता एवढंच की मला कमवायचं आहे आणि माझ्या लेकरासाठी पुढे जायचं आहे, मला मागं वळून नाही बघायचं, कुणी मला काय म्हणते काय नाही त्याला लक्ष द्यायचं नाही. कमेंट कोणी काय केलं तर त्याला पण मला इग्नोर करायचं आहे, मला कोणाला जबाब द्यायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. चला सगळ्यांना पुन्हा एकदा माझा नमस्कार, bye bye, tata, love you.